उद्या दिनांक 7 नोव्हेंबर 2025, वेळ दुपारी 2:30 वाजता परभणी जिल्ह्याचे लाडके माजी आमदार बाबाजानी दुराणी साहेब यांचा परभणी जिल्हा ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्यामुळं जिंतूर नगरीतर्फे भव्य नगरी सत्कार सोहळा ठेवण्यात आलेला आहे. तर तरी माझी सर्व जिंतूरकरांना अशी विनंती आहे की आपण ठीक 2:30 वाजता Almond Garden and Function Hall, Tipu Sultan चौक या ठिकाणी उपस्थित राहून साहेबांच्या नागरी सत्कारामध्ये सहभागी व्हावं, अशी जाहीर आवाहन करतो.
आपण सध्या कोणत्या पक्षात आहे?
सध्या मी काँग्रेस पक्षामध्ये बाबाजानी दुराणी साहेब यांच्या विचाराला विश्वास ठेवून आणि काँग्रेस पक्षाची जी विचारधारा आहे, फुले शाहू आंबेडकरांची विचारधाराला च्या याच्यामध्ये काम करण्याचा माझा प्रयत्न आहे आणि आज बी आहे आणि उद्या बी राहणार आहे.
तुम्ही राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते म्हणून तुमची ओळख आहे. तुम्ही पक्षाला रामराम ठोकला.
मी आजच आमचे जिल्हा अध्यक्ष आणि माननीय अजयभाई गव्हाणे यांना माझा राजीनामा सुपूर्द केला आहे शहराध्यक्षपदाचं आणि उद्याच्याला माननीय बाबाजानी दुराणी साहेब यांच्या कार्यक्रमासाठी आज सगळं नियोजनाचं सुरुवात केली आहे.
सध्या संपूर्ण देशामध्ये काँग्रेसचे जे वारे वाहत आहे, ज्याची जी लाट निर्माण झालेली आहे, त्या लाटेमध्ये आणि त्यानंतर विरोधी पक्षनेता म्हणून राहुलजी गांधी आणि हर्षवर्धनजी सपकाळ यांच्या ज्या भूमिका आहेत वेळोवेळी घेतलेल्या, त्या भूमिकांकडे अट्रॅक्ट होऊन बराचसा तरुण वर्ग असेल आणि जिंतूरकर सुद्धा खूप उत्साही आहेत. आणि त्यातच जिंतूर परभणी जिल्ह्याचे आमचे जे जिल्हाध्यक्ष आहेत बाबाजानी, सन्माननीय माजी आमदार बाबाजानी दुराणी साहेब, हे एक दमदार नेतृत्व आहे, हे सर्व जिंतूरकरांना माहिती आहे. आणि त्यांचा नागरी सत्कार काँग्रेस पार्टी आणि जिंतूरकरांच्या वतीने ठेवण्यात आलेला आहे. उद्या दिनांक 7/11/2025 रोजी त्यांचा एक नागरी भव्य सत्कार आम्ही आल्मंड फंक्शन हॉल इथे आयोजित केलेला आहे. तर त्यासाठी जिंतूरकर मोठ्या संख्येने जिंतूरकरांनी उपस्थित राहावं अशी मी सर्वांना विनंती करतो.
काही तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात काही बैठक वगैरे होणार आहे का तुमच्याकडे?
नागरी सत्कार झाल्याच्या नंतर लागलीच एक आढावा बैठक पक्षाची होणार आहे. त्यामध्ये आगामी नगर परिषद निवडणूक असेल, जिल्हा परिषद निवडणुका असतील, पंचायत समितीच्या निवडणुका असतील, या बाबतीत एक चर्चा सन्माननीय माजी आमदार बाबाजानी दुराणी साहेब यांच्या नेतृत्वात होणार आहे.
बाबाजानी दुराणी एकटेच येणार आहे का, त्यांच्यासोबत कोणी येणार आहे?
त्यांच्यासोबत पक्षाचे काही नेते आणि कार्यकर्ते मंडळी सुद्धा येणार आहे. त्याचबरोबर आमचे निवडणूक प्रभारी जे आहेत जिंतूरचे सरताज पठाण साहेब, ते सुद्धा येणार आहे.
बरं, आता तुम्ही काँग्रेस पक्ष सोबळावर सगळे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक लढविणार आहे.
त्या बाबतीत वरिष्ठ पातळीवर जो निर्णय होईल तो आम्ही त्याला फॉलो करणार.
आता सध्या घडीला तुमच्यासोबत काही चर्चा झाली का वरिष्ठांची?
उद्या त्या बाबतीत चर्चा होईल आणि तो तसा निर्णय कळविला जाईल.
जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडलं सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.